Happy birthday in advance.
Thank you.
आणि ट्रिप अशा ठिकाणी चालली जो आमच्या दोघांचा पण खूपच
पण आपल्याला बर्थडे वीक मध्येच बोलवलं.
येस, उशीर केला तर सगळं
आणि मी नाही, मी इथं येऊन बसले. माझं खरं शपथ घेऊन सांग, कोणी
माझ्यामुळे, माझ्यामुळे.
फोटो घेतो.
फर्स्ट टाइम फ्लाईटमध्ये बसली होती तेव्हा तर
तेव्हा मला किती घाबरवलं होतं मला माहिती आहे.
तुम्ही नेहाची आहे ना एकदा कोल्हापूरची भाषा ऐका फक्त.
काय बोलायचं नाही, सगळे कोल्हापूर.
नेहाची चल चालू कर, चल.
अरे सेट. अरे
तर गाईज आलेलो आहे. वा वा वा, रूम पण मस्त आहे. जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता हा ब्लॉग आता आत्ताचे ह्याच्या पुढचे सगळे ब्लॉग असणार आहे नेहाचे बर्थडे ब्लॉग. कुठे गेले रे? मी असं असं केलं तू काय? नेहाचे बर्थडे ब्लॉग असणार आहेत.
Yes,
So happy birthday in advance.
thank you.
आम्ही चाललेलो आहे ट्रिप. आमची एक ट्रिप प्लॅन झालेली आहे छोटीशी, ती कुठे तुम्हाला कळेल.
भारी आहे.
नेहासाठी हे फर्स्ट बर्थडे गिफ्ट आहे, कारण तिला सगळ्यात जास्त काय आवडतं तर फिरायला आवडतं.
हो.
मग एक छोटी ट्रिप तो बनत होती आणि ट्रिप अशा ठिकाणी चालली जो आमच्या दोघांचा पण खूपच फेवरेट आणि दोघांची पण इच्छा होती की जावं आम्ही नेहाच्या बर्थडेला तिथे. सो आम्ही ह्या वीकमध्ये ते प्लॅन केलेलं आहे. कुठे चाललोय?
पण बघ ना, त्यांनी पण आपल्याला बर्थडे वीक मध्येच बोलवलं.
येस, कसला विषय.
कसलं भारी ना.
सो आम्ही तिकडे चाललोय आता, तुम्ही बघत राहा व्लॉग.
सांगितलं नाही ना कुठे चाललं?
नाही नाही <laughs> नाही, सो तुम्ही बघत राहा व्लॉग, तुम्हाला समजेल तिकडे चाललोय, एंडला समजेल. सो बघत राहा व्लॉग. चला चला चला, आता आमची फ्लाईट आहे ॲक्च्युली. काय रे, नेहाने उशीर केला तर सगळं.
आणि मी नाही, मी इथं येऊन बसले माझं सगळं काम आवरून.
ती सगळ्यात लवकर उठते आणि सगळ्यात लेट आवरते, असा विषय इथे.
तिकडे गे ना, अंकिताला विचार ना मग.
कुठे कुठे चालली फ्लाईट? अरे फ्लाईट मी फ्लाईट ॲक्च्युली 12:55ची आहे आणि नेहा बघा अजून आली नाही. आणि कोण लेट करते म्हणली? हा, कोण लेट करतं?
तुझा पहिला घ्यायला पाहिजे होतं रे, तू उठत नव्हतं काय, मीच उठवलं.
हा राहू दे राहू दे राहू दे. आज जर लेट झाला, फ्लाईट मिस झाली तर नेहामुळं होणार आहे जे काय विषय ते.
ते आपल्या दोघांना पण माहिती आहे की कोण.
काही नाही, ते घे, कमी घेऊ काय काय बॅग्स घे, चल पटापट.
हा, देवाला पाय
गाईज चला, तुम्हाला डायरेक्ट गाडीत भेटतो आता. चलो, हा पाय पडून जाऊ एक मिनिट.
देवाला देवाला
गाईज आम्ही निघालो आता, एवढं टेन्शन. डायरेक्ट वरती बघितलं, आमचं बोर्डिंग टाईम 12:10चा आहे, 12:10चा आहे आणि आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट 11:55 आणि अजून आम्ही 20 मिनिट्स लांब आहे. बोर्डिंग टाईम नंतर पण घेतात, पण एकदम लेट झाला तर मग ते बंद करतात आणि मला टेन्शन आलं आता, फ्लाईट मिस नाही झाली पाहिजे. ओके, हे नेहामुळे झालं फक्त.
गप्पा बसा, तुझ्यामुळं झालंय सगळं.
लेट कोणी केला?
खरं शपथ घेऊन सांग, कोणी केला रे रेट?
रेट?
Late late late
अरे काय टेन्शन आहे, तू काय बोलतीये?
लेट कोणी केलं सांग बरं. तुला नाही बोलत आहे ना तू?
नेहा.
लगेच असं असं करतोय, मी काही नाही केलं.
चला गाईज, जाऊ द्या.
तू बोललाच नाही.
माझ्यामुळे, माझ्यामुळे. बास का?
हे घेतलं का ब्लॉग मध्ये?
घेतलं घेतलं.
घेतलं का?
फोटो घेतो हा. एक मिनिट हा.
बापरे गाईज, निघालो आता. लास्ट टाइम आम्ही फ्लाईटमध्ये जेव्हा नेहा फर्स्ट टाइम फ्लाईटमध्ये बसली होती तेव्हा तर
तेव्हा मला किती घाबरवलं होतं मला माहिती आहे.
केवढी घाबरली होती.
घाबरले नव्हते मी खरं, पण असं पहिल्यांदा बसलं होतं ना, आणि ते पण खूप लांब. आपण किती तासाचा केलं होता, बापरे. मी आता विचार करते तर
कुठे चालली असेल ट्रिप तुम्ही गेस करा, कमेंट करा. आता नाही घाबरणार.
आता मी दोनदा जाऊन आले.
आता अशी फ्लाईट आली ना ढन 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 ढन, मग मजा येईल. झालं पाहिजे.
अशी झाली होती आम्ही जेव्हा गेलो होतो राजस्थानला.
इथं ॲक्च्युली पुणे एअरपोर्टला ना असं शूट करून देत नाही, मिलिटरी एरिया असल्यामुळे. तेव्हा इथं काय मला ब्लॉग घेता येत नाही, तरी पण मी घेतोय.
हम्म.
आज तर माझं पण डोकं दुखतंय, पोटात गोळा आला माझ्या.
असं.
तर गाईज पोचलोय बघा आता आम्ही. कुठे पोचलो असेल तुम्ही सांगा बरं.
हम्म.
आमची इथनं कनेक्टिंग फ्लाईट आहे आत्ता इथून. परत तुम्हाला एक हॉल्ट आठवते का आमचा मागच्या आपल्या स्वित्झर्लंड ट्रिपचा कसा होता? स्वित्झर्लंड ट्रिपला लिटरली किती 12 तास ना काहीतरी 12 तास हॉल्ट होता.
12 तास.
आत्ता पण आमचा एक हॉल्ट आहे. कुठे आहे आम्ही ओळखा बरे, कुठे आहे आम्ही?
चल गुजरात गेली.
पहचानो.
कशी होईल ट्रिप, काय वाटते तुला?
ट्रिप तर भारी होणार आहे.
ओळखतील का लोक करेक्ट?
हा.
मला नाही वाटत.
आता तिथं गेल्यावर तर तो दाखवणार, ते तर दाखवणारच.
तिथे गेल्यावर ते तर ठीक आहे, आपण दाखवल्यावर तर ओळखतील ते ठीक आहे, बट असं ओळखतील का असं? कारण आपण थोडंसं आधीमध्ये एकदा एक दोन वेळेस बोललो होतो असं.
बोललं होतं का? नाही मला वाटतंय बोलला.
हो नाही हो, मला माहिती आहे 100%, 1001% बोललोय.
बोललाय का? मग मे बी ओळखतील.
मग असं कुठलाही शब्द नसतो, मग असतं ते मग.
मग मे बी ओळखतील.
तुम्ही नेहाची ना एकदा कोल्हापूरची भाषा ऐका फक्त.
काय बोलायचं नाही, सगळे कोल्हापूरवाले कमेंट करतील.
नेहाची नाही नाही नाही, मी त्या ह्यानी नाही बोलत आहे, मी चांगल्या ह्यानी बोलतोय की नेहाची कोल्हापुरी एकदा ऐका, तुम्हाला मजा येईल.
नाही नाही नाही. हा, मग ते असंच.
असं नाही बोलते की तू हे बोलते म्हणून, मी म्हणते की खरं ऐकण्यासारखी आहे नेहाची कोल्हापुरी टोन.
नाही नाही, ऐकण्यासारखी तर आहेच, पण तू जे मध्ये मध्ये टोकतो ना.
चल चालू कर, चल.
नाही, मी नाही होणार. माझं कॉम्बिनेशन आहे कोल्हापूर आणि पुणे, त्यामुळे ते मिक्स होतं. मग मग काहीतरी वेगळाच शब्द निघतो माझा, मग त्यातून मला खूप बोलतो.
गाईज, कुणाकुणाला नेहाची कोल्हापुरी भाषा ऐकायची आहे, मग तिच्या ह्याच्यामध्ये बोलती ती, फार मजा येते ऐकायला. त्यांनी कमेंट करा प्लीज, मी लगेच नेहाला सांगतो, तुम्ही कमेंट करून सांगा. पैशाचं नेहाला बर्थडे गिफ्ट अजून काय द्यायचं मला ठरलेलंच नाही माहिती आहे का नेहा, की काय द्यावं.
हो का?
हा ना, दरवर्षी काय द्यायचं आता मला काही कळत नाही.
काय आता आयुष्यभर द्यायचं.
हा हा ना, अच्छा काय द्यायचं मला टेन्शनच येतं यार.
आज बर्थडेला तुला असं टेन्शन येणार.
आई शपथ, मला खरंच खरंच समजत नाही मला आता की आता काय गिफ्ट द्यायचं आणि एव्हरी टाइम काय वेगवेगळं द्यायचं. मी ट्राय करतो की काहीतरी देईल, पण मला काय सुचतच नाहीये. हा, काल आम्ही बसलो ना तुझं, काल बोलत होते की आयफोन 16 पण आला आता, मग 16 दे गिफ्ट म्हणून.
ए फोन नको मला, हा ठीक आहे, मला नको एवढं ते खर्चिक मला नाही आवडत, मग मूडच जातो मग माझा खरंच.
बघितलं का कसं आहे नेहा कशी आहे तुम्हाला कळालं का? खर्च म्हणलं की तिचं तोंड वाकडं होतं.
खर्चिक नाही, पण असं काहीतरी द्यावं की असं नाही की बाबा महागच असावं, छोटंसं असलं तरी पण ते असं क्यूट असलं ना तरी मला आवडतं.
की काय पाहिजे तूच सांग,
असं मी पण नाही सांगू शकत.
माझं डोकंच चालत नाही. काय द्यायचं, काय द्यावं गिफ्ट हिला. आता एक ट्रिप तर झाली, ट्रिप पण गिफ्टच आहे यार, ही छोटी ट्रिप.
ही वाली. अरे सेट. अरे सांगायचं नव्हतं ना.
<laughs>
अरे यार.
ते माझ्यामुळेच ओळखतील आता. मी सांगितलं.
बापरे, कट केला असेल मी.
मग हा कट पार्ट, हा वाला पार्ट कट केला.
कट झालं, कट एडिट केला असेल मी. Cut cut cut. मी ट्रिप प्लॅन केली मस्त. ही 2-3 दिवस आम्ही इकडे छान ट्रिप होईल, प्लस बड्डे या दिवशी पण कुठेतरी जाऊ. तर त्यात मी गिफ्ट घेते आणि आता मला असं टेन्शन होतं की ठीक आहे, आज ह्या वर्षी काय दिलं, पुढच्या वर्षी पण काय द्यायचं, आयुष्यभर असं देतच राहायचे.
हा ना, आपण कधी अरे जाणार आहे ना आपण गिफ्ट घ्यायला.
अरे हा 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 done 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 guys, done.
माझे कपडे.
Gift ठरलं, गिफ्ट ठरलं, गिफ्ट ठरलं.
हा बघ, मीच तुला सांगितलं.
<laughs> नेहाच्या बड्डेचं गिफ्ट ठरलं.
ये.
हे तू देशील ना. तर गाईज आलेलो आहे आम्ही, आलेलो आहे हॉटेलमध्ये. आता आमचं सगळं झालं लँड. इथं आम्हाला खूप बार्गेनिंग करावं लागतं, नाही तर जाम लुटतात इकडे लोक, डेंजर विषय.
हा ना.
तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहे. तुम्ही पटकन बघा, कारण आम्हाला आता चटकन निघायचंय, चटकन. चला बघत राहा ब्लॉग. आता रूम बघू आपण. मी ब्लॉग चालूच ठेवणार आहे. मी जस्ट आलोय. 300 काय बोलला? 300 काय? 301, 301 तिकडे आहे का रे?
नाही वाटलं मला
नाही, हा नाही आहे 301. कुठं फिरतीये नेहा तू अशी वेड्यासारखी?
301 ना.
शोध पटकन. 305, 306 1 तोच आहे का? 304, 303 तोच आहे, तोच आहे. <laughs> अख्खा राऊंड मारला आम्ही. तो हे बघा ना, इकडे 302 लिहिलं, सगळीकडे त्यांचे नंबर लिहिलेत, पण इथं नंबरच नाही आहे. पण हेच आहे वाटतं मग. हे बघ, कार्ड करून बघ बरं. अरे हाच.
हा.
हे हॉटेल मला खूप भारी सापडले बरं का, एक नंबर हॉटेल वाटतंय मला. आता रूम पण बघूयात आपण. वा वा वा, रूम पण मस्त आहे.
सही है, सही है.
हा,
सही है.
अरे मिरर पण भारी आहे. तर गाईज we have reached आणि आता आम्हाला लगेच निघायचं आहे जिथे आम्ही आलोय तिथे.
पळायचं.
बाकी तुम्ही गेस करा आणि मला सांगा. बाथरूम वगैरे तर मेन, आपल्याला मेन बाथरूम नीट लागतं. बाथरूम स्वच्छ असलं पाहिजे, नाही तर नेहाचं तोंड असं होतं की काय सांगायचं. की कुठे आलो असेल आम्ही, तुम्ही गेस करा. आणि
हे तू आधार कार्ड घेतलं का?
काय हा घेतले घेतले.
माझं पण तुझ्याकडेच आहे ना?
स्टार्ट बर्थडे वीक स्टार्ट झालेला आहे. सो सगळ्यांनी नेहाला विश करा.
Yes, wish wish.
Happy birthday, happy birthday.
<laughs> Thank you.
आणि होपफुली मागच्या वेळेस सारखा बर्थडे वीक मस्त होईल, मजा येईल आणि होतील ब्लॉग्स. त्या दिवशी त्यावेळेस सारखे नाही होणार. त्यावेळेस 10 केले होते ब्लॉग्स 10 दिवसात कंटिन्यू. असं नाही व्हायचे, बट ठीक आहे, काहीतरी होईल ते छान होईल, मस्त होईल.
हो, पण हे पण होणार, पण छान होतोय आता.
आणि आता हा ब्लॉग मी इथंच एंड करेल का नाही माहीत नाही, पण मी कुठं आलोय?
हा एक ब्लॉग होऊ शकतोय.
हा? ठीक आहे, मग चला, इथंच ब्लॉग एंड करतो. फ्रेश होऊन आम्हाला निघायचंय. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाकी तुम्ही गेस करून सांगा की कुठे आलो असेल आम्ही. Bye bye. Like, share, subscribe करा. धन्यवाद.